शुभप्रभात मंडळी. आज आहे सोमवार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस. आजचं दिवसभरातलं बारा राशींचं राशी भविष्य आपण बघणार आहोत. आजचा दिवस बारा राशींसाठी कसा असणार आहे हे आपण बघणार आहोत. सर्वप्रथम मेषरास. आज आपला उत्साह आणि उमेद विशेष असणार आहे. आपले मनोबल उत्तम राहील. आपल्यावर असणारी जबाबदारी आपण योग्य रीतीनं पार पाडणार आहात. प्रवास सुखकर होतील. वृषभ रास. मानसिक अस्वस्थता राहील. धार्मिक कार्यात विशेष सहभाग राहील. आपले मनोबल आणि आत्मविश्वास कमी असणार आहे. वाढीव कामं करावी लागल्यानं दैनंदिन कामं रखडणार आहेत. प्रवास शक्यतो टाळा. मिथुन रास. तुम्हाला आज विविध लाभ होणार आहेत. काहींची आध्यात्मिक प्रगती होणार आहे. प्रवास सुखकर होतील. प्रियजनांसमवेत आज आपण आपली अनेक कामं मार्गी लावू शकणार आहात. कर्करास. तुमचा सर्वत्र प्रभाव राहील. आपली कामं आपण प्राधान्यानं पूर्ण करू शकणार आहात. आरोग्य उत्तम राहील. आपले मनोबल आणि आत्मविश्वास वाढवणारी एखादी घटना घडेल. पुढची रास सिंह. आपले मनोबल आणि आत्मविश्वास उत्तम असणार आहे. जिद्दीनं आणि चिकाटीनं कार्यरत राहून आपण आपली अनेक कामं मार्गी लावणार आहात. कुटुंबामध्ये आनंदी वातावरण राहील. कन्यारास. मानसिक अस्वस्थता राहील. कामाचा ताण आणि दगदग राहणार आहे. विनाकारण चिडचिड होण्याची शक्यता आहे. आज आपण प्रवास करण्याचे टाळावं, तसंच वाहन चालवताना सावकाश चालवावे. तूळरास. आनंदी आणि उत्साही राहणार आहात. काल जाणवत असणारी मानसिक अस्वस्थता संपेल. काहींना आर्थिक लाभ होतील. प्रवास सुखकर होणार आहेत. तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव असणार आहे. यानंतरची रास आहे वृश्चिक. अनावश्यक आणि जास्तीची कामं करावी लागणार आहेत. मनोबल कमी राहील. काहींचा धार्मिक कार्यात सहभाग वाढणार आहे. आज आपण प्रवास करण्याचं टाळावं. अनावश्यक खर्च वाढणार आहेत. धनुरास. तुमचे बौद्धिक आणि वैचारिक परिवर्तन होईल. नवीन कामाचा शुभारंभ करण्यासाठी आजचा दिवस आपल्याला अनुकूल असणार आहे. प्रवासातून फायदा होईल. प्रियजनांसाठी वेळ देऊ शकणार आहात. मकर रास. मानसिक प्रसन्नता राहील. तुमचं मन आज आनंदी आणि आशावादी राहील. प्रवास सुखकर होणार आहेत. दैनंदिन कामे विनासायास पूर्ण होणार आहेत. वैवाहिक जीवनात सौख्य आणि समाधान लाभेल. यानंतरची रास कुंभ. तुमचे कार्यक्षेत्र वाढणार आहे. प्रवास सुखकर होणार आहेत. काहींना नातेवाईकांना भेटायला जावं लागणार आहे. तुमचा इतरांवर प्रभाव राहील. आरोग्य उत्तम राहणार आहे. अनुकूलता लाभणार आहे.
यानंतरची आणि शेवटची रास मीन. कौटुंबिक वातावरण आनंदी आणि आशावादी राहील. सौख्य आणि समाधान लाभणार आहे. आर्थिक कामांना आज तुम्ही प्राधान्य देणार आहात. प्रवासात काही सुखकर अनुभव येणार आहेत. तर हे होतं आजचं बारा राशींचं राशी भविष्य. आजचा दिवस तुम्हाला आनंदात जाऊ, सुखात जाऊ आणि समृद्धीत जाऊ. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रोजचं राशी भविष्य पाहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.